राधानगरी तालुक्यातील तुरंबे परिसरात औद्योगिक आणि व्यावसायिक वीज ग्राहकांची जुनी वीज मीटर काढून त्या ठिकाणी नवीन स्मार्ट मीटर सक्तीनं बसवण्याचा सपाटा महावितरणनं लावलाय. स्मार्ट मीटर बसवण्यास नकार देणाऱ्या ग्राहकांचा थेट विद्युत पुरवठा खंडित केला जातोय. त्यामुळे राधानगरी तालुक्यातील छोटे मोठे व्यावसायिक उद्योजकांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं औद्योगिक वीज पुरवण्याची जुनी वीज मीटर महावितरणकडून काढून घेतली जात आहेत. त्या ठिकाणी नवीन स्मार्ट मीटर बसवण्याचा सपाटा लावलाय. स्मार्ट मीटरला विरोध करणाऱ्यांचा थेट वीज पुरवठा खंडित केला जातोय. ग्राहकांच्या तक्रारी आणि म्हणणं ऐकून घेतलं जात नाही. वरिष्ठ स्तरावरून स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती असल्याचं सांगितलं जात आहे. विजेअभावी व्यवसाय बंद पडण्याची भीती आहे, त्यामुळे अनेक ग्राहक स्मार्ट मीटरला विरोध करत नाहीत. तुरंबे ग्रामपंचायतीनं स्मार्ट मीटर विरोधात ठराव केलाय, पण ग्रामपंचायतीच्या ठरावाकडे महावितरणनं दुर्लक्ष केलंय. ग्रामपंचायतीच्या भूमिकेला डावलल्यामुळे ग्रामस्थांमध्ये संताप आहे. स्मार्ट मीटरमुळे वीज बिल वाढून येत असल्याची चर्चा आहे. एकूणच स्मार्ट मीटरमुळे वीज ग्राहकांना वीज बिल वाढीचा शॉक बसणार आहे. त्यामुळे स्मार्ट मीटरला वीज ग्राहकांनी सामूहिक विरोध करणं गरजेचं आहे.